नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावरती काम करतोय. तर आज आपल्या पक्ष्यांना जवळजवळ 17वा दिवस चाललाय. आज संध्याकाळी आपण पक्ष्यांची जागा वाढवली. ती कशा पद्धतीने केलं, काय केलं, हे मॅनेजमेंट आता मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. फक्त समजून घ्या आणि जे काही चाललंय आता कशा पद्धतीने चाललंय काय हे बी समजून सांगतो. आणि आपल्या नवीन फार्मचं काम चालू आहे, त्याचे व्हिडिओ आपले रेग्युलर येतात आणि ह्या फार्मचे पण व्हिडिओ आपले चालू राहतात, त्याच्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. हे जे आपण बांबूला बांधलेले जे पट्ट्या होत्या, म्हणजे आपले झाकणं, याच्या खाली आपण बल्ब लावले होते, हे थोडेसे हाईटला घेतले. आता आपला 17वा दिवस आहे आणि आपण अशा पद्धतीने केलं की ऊब पण लागली पाहिजे आणि त्यांना नाही का गरम गार पण वाटलं पाहिजे थोडंसं. कारण कसं की जास्त जर गरम झालं तर पोटात पाणी होऊ शकतं किंवा अडचण येऊ शकतात. त्यामुळे आपण काय केलं की हे वरती केले तर झाकणं ते पूर्ण याचे बघा अशा पद्धतीने वरती केले. बांधायला इथं एक आपलं हे इथे एक लाकूड आहे मध्ये, यांनी पूर्ण पॅक वरती करून घेतले. आता त्यांना उष्णता द्यायची गरज नाही, आता त्यांना मोकळी जागा पाहिजे, मोकळा खेळता स्पेस पाहिजे, म्हणून आपण मोकळं केलं. तर पूर्ण फार्ममध्ये पक्षी खेळतोय बघा. तर हा जवळजवळ 2500 पक्षी आहे. आणि याची आता बघा तुम्हाला आवाज देऊन सांगतो कशी, तिकडे दाखवतो थोडंसं. पुढे तिकडे. आता आपण त्यांना आवाज देऊ. तर बघू शकता त्यांचा आवाज पण वाढलाय. याचा अर्थ आपण त्यांना सवय लावली लहानपणापासून अशा पद्धतीने करायची. त्यात एक पक्षी दाखवतो तुम्हाला आता. की आता हा उलट्या पखाचा पक्षी आपला काळ्या कलरचा, हे बघू शकता उलट्या पखाचा पक्षी. आपण आता सोडून बघू इथनं. ए बाबा, हो, किती वरून टाकला तरी काही अडचण नाही. बघू शकता. तर अशा पद्धतीने आपला पक्षी आज एक 17 दिवसाचा झालाय आणि 17 दिवसाचा पक्षी आपला पूर्ण फार्म मध्ये तयार होते, म्हणजे ब्रुडिंगच्या आतमध्येच आहे. आता जे म्हणतात आपल्याला ब्रुडिंग जी असते ती किती दिवस दिली पाहिजे, तर ती आपण पॅक बंद किती दिवस ठेवलं पाहिजे हे थोडक्यात समजून घ्या. तर कारण कसं आता हिवाळ्याचे दिवस आहे, त्यांना जर ब्रुडिंग जो इलाका असतो आपला थोडासाच जागेवर असतो, स्पेस थोडा असतो, त्या जागेमध्ये आपला पक्षी ठेवायचा असतो आणि त्या जागेतला पक्षी आपल्याला काही दिवस त्यामध्ये ठेवायचा असतो, तेवढी जागा नसते त्या सर्कलमध्ये ठेवायला किंवा तेवढ्या ब्रुडिंग इलाक्यामध्ये. मग आपण काय करू शकतो, जेवढी आपण ब्रुडिंगचा इलाका आहे तेवढ्या याच्यामध्ये 20 दिवसापर्यंत ठेवू शकतो ब्रुडिंगमध्ये. त्यानंतर बाहेरचे जे बारदाने आहेत, ताडपत्री आपण लावलेले आहे, त्या इलाक्यामध्ये ठेवू शकतो आणि थोडीशी जागा वाढून हे बारदाने पण थोडीशी मागे घेऊ शकतो आणि दिवसभर बारदाने ओपन करून ठेवू शकतो. ब्रुडिंग म्हणजे काय, तर जोपर्यंत टेम्परेचर आपल्याला पक्ष्यांना कंट्रोल करायचंय तोपर्यंतच तेवढी जागा दिली पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यांना वाटण तसं आपण जसं करतो ना, म्हणजे काय की जागा स्पेस मोकळा पाहिजे, हवा खेळती पाहिजे, वास तुमचातला निघून गेला पाहिजे, ते क्लिअर केली पाहिजे. म्हणजे महिनाभर पण ब्रुडिंग चालती, 1.5 महिना पण चालती आणि एक 15-20 दिवस पण चालती. कशी उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये ऋतूनुसार ब्रुडिंग चेंज होती, त्या पद्धतीने आपण करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने पूर्ण नियोजन केलंय आपण. 2 कप्प्याचे पहिले आपले 8 कप्पे होते. 8 कप्प्यानंतर पहिले व्हिडिओ बघा वाटलं तर 8 कप्पे होते, एकूण 4 आणि एकूण 4. मग आपण दोघांचा एक कप्पा केला तर मग 4च कप्पे झाले. आता आपण काय केलं की त्या दोघांचा एक केला, हा एक केला आणि तो एक केला, असे 3 कप्पे केले. 3 कप्प्यामध्ये पक्षी ठेवलेले आहेत. तर पूर्ण पांगून पक्षी खेळतोय, पण भांडे पण भरपूर आहे आणि पाण्याचे भांडे पण आपण आता त्यांना ठेवणार आहे. त्या पद्धतीने काढून साईडला भांडे एकदम क्लीन करून भांडे खाद्याचे ठेवणार आहे आणि पाण्याचे पण ठेवणार आहे. खाद्य एक टाइम सोडून 2 टाइम खाद्य टाकतो आपण, कारण कसं सकाळी जेवढा टाइम टाकलं ते दुपार 4 वाजेपर्यंत संपून जातात. 8 वाजता परत भांडे भरतो आणि परत सकाळपर्यंत संपून जातात. तर अशा पद्धतीने आपण 2 टायमामध्ये फिडिंग करतो आणि पक्षी मोकळा आहे तुसावरती, आणि तुसा खाली उकरतोय पण. तर अशा पद्धतीने पूर्ण पक्षी झालेला आहे आणि आपण प्युअर गावरान करतोय. त्यासाठी कोणाला जर प्युअर गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर आपल्या 1 दिवसाचा 15 दिवसाचा महिन्याचा पक्षी भेटतोय. खाली नंबर आहे, तिथे कॉल करा. काही अडचण असेल तर कमेंट करा. धन्यवाद.